उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आभार सभा भंडाऱ्यात अठ्ठावीस जून रोजी रेल्वे मैदानवर होणार. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व शिवसेना गटनेते एकनाथ शिंदे यांची आभार यात्रा भंडारा येथे आयोजित करण्यात येत आहे. यासोबतच भव्य कार्यकर्ता मेळावा सुद्धा यावेळी घेण्यात येईल. ही सभा खात रोड रेल्वे मैदान येथे शनिवारी दिनांक अठ्ठावीस जून रोजी आयोजित करण्यात आली आहे, ज्यात महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत सह राज्यमंत्री आशिष जयस्वाल, आमदार नरेंद्र भोंडेकर हे उपस्थित राहतील. महाराष्ट्रात सत्ता स्थापनेनंतर राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेना पक्षाचे गटनेते एकनाथ शिंदे यांनी आभार यात्रेचे आयोजन केले आणि ज्या मतदारसंघात शिवसेना पक्षाचे उमेदवार विजयी झाले त्या मतदारसंघात पोहोचून मतदारांचे आभार करण्याचे अभियान चालवले. भंडारा विधानसभा क्षेत्रात मतदारांनी आमदार नरेंद्र भोंडेकर यांना विजयी केले, ज्याकरता भंडारा येथे सुद्धा त्यांची सभेचे आयोजन करण्यात येत आहे. या सभेला पूर्व विदर्भातील सहा जिल्ह्याचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहतील. ही सभा शनिवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी भंडारा येथील रेल्वे मैदानात दुपारी एक वाजता आयोजित करण्यात येत आहे. त्यापूर्वी उपमुख्यमंत्री शिंदे हे वैनगंगा नदी तीरावरील जलपर्यटन आणि खाम तलाववरील एकावन्न फूट राम मूर्तीच्या निर्माण कार्याचा आढावा घेतील. ज्यानंतर मुख्यमंत्री शिंदे हे रेल्वे मैदान येथे पोहोचतील, जेथे आभार सभेसह कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यात अधिकाधिक संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन शिवसेना जिल्हा प्रमुख अनिल गायधने, उपजिल्हा प्रमुख सुरेश धुर्वे, शहर प्रमुख मनोज साकोरे यांनी केले आहे.